मंत्री चंद्रकांत पाटील आता अडचणीत येण्याची शक्यता आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या चंद्रकांत पाटील यांच्या व्हिडिओमुळे एका नव्या वादाची शक्यता वर्तवण्यात येते. कुख्यात गुंड गजानन मारणे यानं मंगळवारी झालेल्या दहीहंडी कार्यक्रमात मंत्री चंद्रकांत पाटील यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं आणि Gaja Marne पुण्यातल्या कोथरूड भागामध्ये वास्तव्याला आहे. चंद्रकांत पाटील कोथरूडचे आमदार आहेत आणि आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा कोथरूडमधून निवडणूक लढवण्यासाठी त्यांची तयारीही सुरू आहे. तर गजानन मारणेनं चंद्रकांत पाटलांना केलेल्या सत्काराचा व्हिडिओ व्हायरल झालाय आणि याआधी पार्थ पवार, निलेश लंके यांनी गजा मारणेची भेट घेतल्यानं मोठी टीका झाली होती. त्यामुळे आता चंद्रकांत पाटील अडचणीत येण्याची शक्यता आहे. दरम्यान चंद्रकांत पाटलांच्या या व्हिडिओवर प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी काय प्रतिक्रिया दिली तेही पाहूया.
माफिया आणि गुंड प्रवृत्तीला सरकारच पोसते आहे, त्यांना Y+ security दिलेली आहे असं या राज्यात आहे. म्हणून चंद्रकांत पाटलांनी त्या गुंडाच्या बरोबर काल दहीहंडी फोडली, तर ते काही नवीन नाही आहे. हे सगळं आता भाजपमध्ये गुंड आणि माफिया व्यवस्थेचं पोषण या maharashtra त केलं जाते आणि म्हणून maharashtra असुरक्षित maharashtra निर्माण झालेला आहे.
Zee 24 taas.